राजश्री ग्लोबल स्कूल मेहकर येथे गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, ध दी रहाटे शिक्षण व बहुउद्देशीय संस्था अंतर्गत राजश्री ग्लोबल स्कूल मेहकर येथे गुरुवारी दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महात्मा गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्लोबल स्कूलच्या प्राचार्या सरिता खंडेलवाल या होत्या. तसेच मंचकावर ग्लोबल स्कूलचे उपप्राचार्य प्रवीण गावडे, व्यवस्थापक मनोहर मळसणे, पर्यवेक्षिका विद्या मुळे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांची महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणारी भाषणे झाली. त्यानंतर पूर्व प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी अतिशय मनमोहक उपक्रम सादर केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता पूर्व प्राथमिक विभागाच्या कल्पना खरोडकर, उज्ज्वला दांदडे यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी तंबाखू मुक्त शपथ घेण्यात आली. बातमी चांगली वाटल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.